रक्षाबंधनचं गिफ्ट शेजारणीला आलं, ताईला आलं, भाजीवालीना आलं, अजून कोणाला आलं, ऑफिसमधल्या जाणाऱ्यांच्या का कागद काम करणारीला आलं, अजून बऱ्याच लोकांना आलं, पण मग तुम्हाला का नाही आलं हा प्रश्न सगळ्यांना पडलाय. सगळे म्हणतात मग मला का नाही आलं? तर याचंच कारण आज आपण व्हिडिओतनं घेणार आहोत. एक गिफ्ट आलेलं आहे, ते गिफ्ट म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत आता या सतरा तारखेपर्यंत बऱ्याच जणांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये आले आहेत, पण त्यांचे नाही आले, ते का नाही आले याचा व्हिडिओ आपण आजच्या व्हिडिओतनं जाणून घेणार. सध्या चर्चेत असलेली एक महाराष्ट्र सरकारची योजना, ही योजना सध्या भरपूर प्रमाणात चर्चेत आहे, असे म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना अत्यंत चर्चेत आहे आणि या योजनेचं खासियत असे की दर महिना पण मुख्यमंत्री साहेबांनी म्हटल्याप्रमाणे दर महिना पंधराशे रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये येणार आहेत आणि चौदा ऑगस्ट पासून सतरा ऑगस्ट पर्यंत या महिलांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी म्हटल्याप्रमाणे रक्षाबंधनाच्या आधी या महिलांना लाभ होईल. त्याचप्रमाणे बऱ्याचशा महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे मिळून तीन हजार रुपये जमा झालेले आहेत आणि याचा आनंद या रक्षाबंधनाच्या चांगल्या सणानिमित्त आपल्या सगळ्या महिला लाभार्थी महिलांना बघायला मिळाला आहे, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघायला मिळालेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आजची आपण व्हिडिओ शूट करतोय. तर पुन्हा एकदा सगळ्यांच्या स्वागत आहे Satyajit Bhonkar Official आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून पंधराशे प्लस पंधराशे असे तीन हजार रुपये ज्या महिलांचा लाभार्थी आहे, ज्या महिला लाभार्थी आहेत, ज्यांनी तो फॉर्म भरल्याच्या प्रक्रियेमध्ये अप्रूव्ह झालेले आहेत, अशा महिलांना त्याचा हप्ता मिळालेला आहे. तीन हजार रुपये त्या महिलांच्या अकाउंटवर, त्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर सरकारने जमा केलेले आहेत. आणि या जमा करण्याचं प्रमुख कारण असं आहे की त्यासाठी एलिजिबिलिटी आपण म्हणतो, ते तुमचं बँक खातं आणि आधार नंबर हे लिंक असणं गरजेचं आहे. ज्या महिलांनी फॉर्म भरले, जवळजवळ कोटीवर महिलांनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्याच्यातलं आताच्या लेटेस्ट माहिती माहितीनुसार ऐंशी लाख महिलांना त्याचा लाभ मिळालेला आहे. आणि या लाभ मिळण्यासाठी ज्यांचे बँक अकाउंट आणि आधार नंबर जोडलेला आहे त्या सगळ्या महिलांना त्याचा लाभ मिळालेला आहे. ज्या महिला राहिलेल्या आहेत त्यांचं आधार कार्ड जो आणि बँक अकाउंट हे लिंक नसेल अशा महिलांना त्याचा लाभ मिळाला नसेल. अजून सुद्धा काही कारण आहेत ते आपण पुढे जाणून घेत आहोत. ही जी योजना आहे ती ज्या खात्याच्या अंडर चालत आहे ते महिला व बाल बाल विकास या खात्याच्या विभागाच्या अंडर चालते. याच्या मंत्री आहेत मंत्री आदिती तटकरे मॅडम या मंत्री आहेत. त्यांनी मागेच माहिती दिली होती की त्यांचं टार्गेट असं होतं की पंधरा ऑगस्टच्या रक्षाबंधनाच्या आधी आणि पंधरा ऑगस्टच्या अगोदर जवळजवळ बत्तीस लाख महिलांना त्याचा लाभ झाला होता आणि संध्याकाळपर्यंत त्या दिवस अखेरपर्यंत अठ्ठेचाळीस लाख असं टोटल मिळून एक ऐंशी लाखापर्यंत महिलांना त्याचा लाभ झाला होता. त्या महिलांच्या अकाउंटमध्ये जवळजवळ तीन हजार रुपये जमा झाले होते. आणि त्याचं दुसरं एक असं कारण आहे की जवळजवळ या योजनेअंतर्गत एक कोटी पस्तीस लाख लाभार्थींनी याचा फॉर्म भरले होते, अप्रुव्हलसाठी भरले होते. त्याच्यामध्ये जवळजवळ शहाण्णव लाख महिलांचा अप्रूव्ह झाले. काहींचे आधार कार्ड लिंक नसेल, आधार आणि बँक अकाउंट लिंक नसेल म्हणून रिजेक्ट झाले आहेत. मगाशी आपण म्हटलं काही दुसरी सुद्धा कारण आहे त्याच्यामुळं ते त्यांना लाभ मिळाला नसेल. पण तो असं पण नाही की त्यांना लाभ मिळणार नाही. आता सरकारने आता ती एकतीस ऑगस्टची तारीख सुद्धा पुढे नेलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी जे अर्ज रिजेक्ट झाले असतील किंवा काय तफावत असेल ती ते आपल्या दूर करून पुन्हा त्याचा लाभ घेऊ शकतात. तसंच तटकरे मॅडम यांनी त्यांच्या खात्याच्या अंडर सांगितलं की यांचं खातं जे आहे महिला व बाल विकास विभाग जो खाता आहे त्या अंडर ते चोवीस तास कार्यतत्पर आहेत त्या आणि स्वतः तटकरे मॅडम सुद्धा त्याच्यावर जातीने लक्ष देऊन आहेत असं त्यांनी ट्विट पण मागे केलं होतं आणि त्यांनी वारंवार त्याची माहिती सुद्धा दिली आहे. मुख्यमंत्री साहेब सुद्धा याच्या या पाठीमागे जातीने लक्ष देत आहेत आणि त्याचा पाठपुरावा घेत आहेत, जेणेकरून त्यांचा असं टार्गेट आहे की महाराष्ट्रातल्या जेवढ्या लाभार्थी सगळ्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांना याचा लाभ मिळावा आणि ह्या योजना प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचावी हा असा एक टार्गेट आहे. तर ज्यांचे रिजेक्ट झाले असतील किंवा ज्यांना ज्यांच्या अकाउंटला आले नसतील, ज्यांनी फॉर्म भरले असतील, तर त्यांनी पहिले ते अकाउंट आपलं बँक अकाउंट आहे ते दिलेलं योग्य आहे का किंवा आधार नंबर चेक आहे का ते चेक केलं पाहिजे. त्यासाठी U I D A I dot G O V dot in या आपल्या संकेतस्थळावर साईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि ज्यांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत ते ते का झाले त्याचे कारणं पण आहेत की त्यांचं एकतर त्यांची प्राथमिक अट आहे की त्या महिलांचे वय एकवीस ते पासष्ट वर्ष या दरम्यान असावे, आधार कार्डवर दिलेला पत्ता आणि अर्जावरील पत्ता हा सेम असावा, आधार कार्ड आणि अर्जा अर्जावरील नाव हे सेम असावं, आधार कार्ड नंबर चुकीचा दिला असेल तर रिजेक्ट होऊ शकतो, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न टू पॉईंट फाय लाखापेक्षा जास्त नसावे, बँक खाते आधार कार्डला लिंक असावे, हा महत्त्वाचा कारण आहे. हे का हे जर तुम्ही या सगळ्या क्रायटेरिया बसत असाल तर तुमचं अर्ज अप्रूव्ह झाला असेल आणि जर काय अप्रूव्ह झाला नसेल, रिजेक्ट झाला असेल तर या सगळ्यांमध्ये आपण कुठेतरी बसत असू त्याची आपण ते अर्ज एडिट करू शकता, चेक करू शकता. आणि या अर्जाची माहिती जाणून घेण्यासाठी एक ॲप्स तयार केलेला आहे की नारी शक्ती दूत नावाचं एक ॲप्स आहे. या ॲप्सवर आपण जर गेलात आणि आपण मागे म्हटलं तर अंगणवाडी अंगणवाडी सेविका आहेत किंवा आपण या ॲप्सच्या थ्रू व्यवस्थित माहिती सगळी चेक करू शकता, एडिट करू शकता. आणि आता एक सरकारने चांगली आपल्याला मुदतवाढ दिलेली आहे की जर आपला काय रिजेक्ट झाला असेल, आपण या क्रायटेरियात बसत असून सुद्धा रिजेक्ट झाला असेल तर जेवढी आपण आता जी माहिती सांगितली असेल, मग बँक अकाउंट असेल ते बँक अकाउंट आपल्या आधार कार्डला लिंक नसेल, या क्रायटेरियामध्ये आपण बसत असेल ते पुन्हा एकदा चेक करा महिलांनी आणि ते चेक केल्यानंतर पुन्हा अर्ज सबमिट करा आणि नक्की डेफिनेटली या म्हणजे योजनेचा लाभ जर तुम्ही त्या क्रायटेरियात बसत असाल तर आता सरकारने जी मुदतवाढ दिलेली आहे ती तुम्हाला नक्की लाभ होईल. आणि जुलै, ऑगस्ट आणि आना- येताना सप्टेंबर महिना या तिन्ही महिन्यात तुम्हाला पंचेचाळीसशे रुपये, पंधरा तारीख पंचेचाळीसशे रुपये तुमच्या अकाउंटला जमा होतील असं सरकारने ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ही सगळी माहिती घेणं, हे हा सगळा स्टेटस बघणं, अर्जाचा स्टेटस बघणं आणि माहिती पूर्ण व्यवस्थित भरलेली आहे का आपण हे चेक करणं हे आपल्या प्रत्येकाचं काम आहे. जे अर्जदार लाभार्थी महिला आहे त्यांचं विशेष करून काम आहे. आणि हे काम करण्यासाठी ती नारी शक्ती दूतचं जो ॲप्स आहे हे फार महत्वाची भूमिका बजावत आहे. ते तुम्हाला बाकी कुठे पण जायची गरज नाही, तर तुम्ही मोबाईल थ्रू किंवा नेटवर्क नसेल किंवा आपला लॅपटॉप असेल, सायबर कॅफे असेल, या सगळीकडे जाऊन तुम्ही त्या ॲप्स थ्रू ॲप्स थ्रू पूर्ण माहिती भरून तुमचं तुम्ही तुमचं स्टेटस काय आहे, तुम्ही मला अर्ज रिजेक्ट का झालेला आहे, कॅन्सल झाला आहे का, की अर्ज स्टक झालेला आहे का, तर सगळी माहिती घेऊन तुम्ही ती रिकव्हरी घेऊ शकता. नंतर एक समज होता की एकदा फॉर्म भरला आणि अर्ज रिजेक्ट झाला तर आपल्याला पुन्हा त्याचा लाभ मिळणार नाही. तर महिलांना माझं सांगणं आहे की हा गैरसमज दूर करून दूर करा की आता सरकारने एकतीस पहिली ऑगस्ट महिन्याच्या आतली तारीख होती, आता एकतीस ऑगस्ट केली होती, एकतीस ऑगस्ट नंतर आता पुन्हा तारीख वाढवली. तर या सगळ्यामध्ये आता तुम्ही नारी शक्ती दूत हा ॲप्स महत्वाचा भूमिका बजावतो. ते याच्यावर जाऊन तुम्ही अर्ज रिजेक्ट जरी झाला असेल तरी पुन्हा अर्ज भरू शकता. तुमचे जेवढे आपण मगाशी सांगितलं पण ज्या अटी आहेत त्या पूर्ण करून तुम्ही अर्ज भरा आणि नक्की या योजनेचा लाभ घ्या. तर एक थोडक्यात ही आजची पूर्ण माहितीची व्हिडिओ दिलेली आहे की ज्या लाभार्थींना लाभ मिळाला नसेल त्यांनी लाभ मिळण्यासाठी काय करावं. तर आपल्या आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ते पूर्ण आपण लिंक देत आहोत, पूर्ण स्टेप्स देत आहोत, ते आवर्जून सगळ्यांनी बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल ही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ज्या महिलांना लाभ झाला नाही त्यांना त्या महिलांना आपले व्हिडिओ बघून त्यांना थोडीशी अवेअरनेस होईल आणि याचा या व्हिडिओचा लाभ मिळेल.